Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
विना नंबर प्लेटच्या भरधाव पोर्शे गाडीने तरुण तरुणीला उडवले, दोघांचा जागीच मृत्यू. पुण्यातील कल्याणनगर परिसरात शनिवारी मध्यरात्री भीषण अपघात घडला. भरधाव वेगाने धावणाऱ्या आलिशान पोर्शे गाडीने दुचाकीला धडक दिल्याने दोघांचा जागीच मृत्यू झाला. अनिश अवधिया आणि अश्विनी कोष्टा अशी मृत्युमुखी पडलेल्या दोघांची नावे आहेत. शनिवारी मध्यरात्री अडीच वाजण्याच्या सुमारास हा संपूर्ण प्रकार घडला. येरवडा पोलीस ठाण्यात या प्रकरणी एका अल्पवयीन तरुणावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अकीब रमजान मुल्ला याने या प्रकरणी फिर्याद दिली आहे. अधिक माहितीनुसार फिर्यादी अकीब आणि त्याचे मित्र कल्याणीनगर परिसरातील बॉलर पबमध्ये पार्टी करून घरी परतत होते. त्याचवेळी कल्याणीनगर एअरपोर्ट रोडवर नंबर प्लेट नसलेल्या एका अलिशान कारने दुचाकीला जोरात धडक दिली. ही धडक इतकी जोरात होती की दुचाकीवरील अनिस अवधिया आणि अश्विनी कोष्टा दूरवर फेकले गेले. रस्त्यावर जोरात आपटल्याने दोघांचाही जागीच मृत्यू झाला. दरम्यान दुचाकीला धडक दिल्यानंतर बड्या बापाच्या मुलाने अपघातग्रस्त चारचाकी घेऊन पळून जाण्याचा प्रयत्न केला. मात्र काही नागरिकांनी त्यांची दुचाकी अडवून चालकाला बाहेर काढत जब्बर चोप दिला. येरवडा पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहेत. प्रकरण दाबण्याचा प्रयत्न. अपघातानंतर बिल्डर असलेल्या अल्पवयीन आरोपीच्या बापाने एका आमदारामार्फत हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला. आपल्या मुलाऐवजी दुसऱ्या व्यक्ती गाडी चालवत होता हे त्याला दाखवायचे होते. मात्र प्रत्यक्षदर्शींमुळे त्याचा हा प्रयत्न फसला. बिना नंबरची गाडी रस्त्यावर आलीच कशी? नवीन वाहन कि विकत घेताना नंबर प्लेट लावल्याशिवाय जो शोरूमच्या मालकाला ग्राहकाला गाडी देणे हा गुन्हा आहे. असे असताना एवढी महागडी कार नंबर प्लेटशिवाय ज्या शोरूमकडून देण्यात आली त्या शोरूमच्या मालकावर देखील गुन्हा दाखल होणे गरजेचे आहे. आर टी ओ प्रशासनाकडून एरवी सर्वसामान्यांसाठी नियमांची सरबत्ती लावली जात असताना पैशाच्या जोरावर अशा बड्या लोकांसाठी अनेक नियम धाब्यावर बसवून गाडी दिलीच कशी, हा देखील प्रश्न उपस्थित होत आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट अमोल पाटील, पुणे.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.